श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आज आहे दर्श अमावस्या. आज आणि उद्या दोन्ही गृहीत धरलेले आहेत. तर आज संध्याकाळी तुम्हाला दिवा लावायचा आहे. एक असा दिवा जो तुमच्या आयुष्यामध्ये उजेड आणेल, प्रकाश आणेल. आज आपल्याला संध्याकाळी दीपपूजन किंवा उद्या संध्याकाळी केलं तरीही चालेल, दीपपूजन करायचं आहे, दिव्यांची पूजा करायची आहे. दिव्यांची पूजा कशी करायची ह्याचा व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवर आलेला आहे, तर दिव्यांची पूजा अवश्य करा. घरात जितके दिवे, पंत्या, कंदील जे काही तुमच्याकडे चार बॅटरी असतील, काय असतील, त्या सगळ्याची पूजा आज करा. कारण आपल्या आयुष्यामधला अंधार दूर करण्याचं काम करतो तो लाईट किंवा दिवा. हे आपल्या घरामध्ये देवाच्या इथलं वातावरण सुगंधी सुंदर करण्याचं काम करतो तो दिवा. आज तुम्हाला मुलांना तुमच्या ओवाळायचं आहे. ते कसं ओवाळायचं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुमच्याकडे चांदीचे निरांजन असेल तर उत्तमच. चांदीच्या निरांजनामध्ये तुम्हाला लाल कलाव्याची वात घालायची आहे. आता ताई आमच्याकडे नाहीये, ठीक आहे, दोन वातींची एक वात तयार करा आणि दिव्यामध्ये घाला. त्या दिव्यामध्ये तुम्हाला तुमच्या मुलांसाठी, म्हणजे मुलांसाठीचा उपाय हा, चिमूटभर मूग किंवा एक चार पाच दाणे हिरव्या मुगाचे घालायचे आहेत आणि त्यानंतर मुलांना ओवाळायचं आहे. म्हणजे मूग काय काम करतो तर मुलांची बुद्धी वाढवण्याचं काम करतो. मूग घालून त्यानंतर तुम्हाला मुठभर मूग घेऊन तुमच्या मुलांच्या डोक्यावरून उतरवून ते भिजवायचे आहेत आणि ते गाईला खाऊ घालायचे आहेत गुळासोबत. हे दोन उपाय आज करा. मुलांना ओवाळताना तेलामध्ये किंवा तुपानं ओवाळायचं नाही कधीही. माणसांना कधीही तुपानं ओवाळायचं नाही, फक्त देवांना तुपानं ओवाळतात. मुलांना ओवाळताना शक्यतो तिळाचं तेल वापरायचं. दोन दिव्यांची एक वात करा. संध्याकाळी सात वाजले की आपली दोन मुलं, तीन मुलं असतील त्यांना बसवा. एकच निरांजन करा, त्यामध्ये सुपारी ठेवा, सोन्याची अंगठी ठेवा, कुंकू ठेवा. मुलगी असेल तिला कुंकू हळद दोन्ही लावा, मुलगा असेल तर ना मोडा, त्याच्यावर अक्षता चिकटवा आणि त्यानंतर तुम्ही मुलांना ओवाळा. ओवाळून झाल्यानंतर औक्षवंत हो, चिरवंत हो, जयवंत हो असं म्हटल्यानंतर तुम्ही मुलांवरून एक मूग, एक मूठ मूग, प्रत्येक मुलावरून एक मूठ मूग उजव्या हातात घेऊन अँटी क्लॉकवाईज फिरवून, अँटी क्लॉकवाईज फिरवून मुलांवरची इडापिडा टळू दे, सगळी संकटं टळू दे असं म्हणत तुम्हाला ते मूग रात्री भिजत घालायचे आहेत आणि त्यामध्ये थोडासा सकाळी गूळ घालून गाईला <clears throat> गाईला घालायचे आहेत. आता आमच्या इथे गाय नाही ताई, आम्ही काय करू असा प्रश्न येऊ शकतो. तर ज्यांच्या इथे गाय नाही त्यांनी झाडाखाली हे मूग आणि हे जी हळद सॉरी हा जो गूळ आहे तो ठेवून या. कुठल्याही प्राण्याने खाल्ला तरीही चालेल.
आज दर्श अमावस्या असल्यामुळे तुम्हाला काल सांगितल्याप्रमाणे घरातली साफसफाई संपूर्ण तुम्हाला स्वच्छता करायची आहे. घरातली स्वच्छता करणं हे अत्यंत जास्त गरजेचं आहे. घरातली जाळ्या जळमटं काढणं, कपाटाची कपडे खराब झाले असतील तर त्यांच्या घड्या घालणं, कपाटाच्या वरची धूळ काढणं, बेडच्या खालची धूळ काढणं, तुमच्याकडे जर व्हॅक्यूम क्लीनर असेल तर त्याने गादी साफ करणं, कुशन साफ करणं, सोफे सोफे साफ करणं, पडदे धुणं किंवा टॉयलेट बाथरूम घासणं. माझं तर आज सकाळी सकाळी सगळं टॉयलेट बाथरूम स्वच्छ घासून झालेलं आहे. दरवाजा पुसणं, दरवाजावर गोमूत्र थोडंसं पाण्यात घाला, दरवाजा पुसून घ्या, स्वच्छ चकचकीत दरवाजा पुसून घ्या. काल सांगितल्याप्रमाणे हळदीनं स्वस्तिक काढा आणि त्यानंतर उंबऱ्यावर सुद्धा हळदीचं लेपन करायला विसरू नका. उंबऱ्याची विधिवत पूजा करा. काल मी व्हिडिओमध्ये सांगितले तरीही सांगते, काही जणांनी तो व्हिडिओ पाहिला नसेल. दालचिनीची पावडर करा, ती बाहेरच्या बाजूला उभं राहून आत घरामध्ये फुंकरा आणि तो त्या रात्री केर काढू नका, उद्या केर काढा डायरेक्ट, ती केरातनं गेली तरी चालेल. यामुळे माता लक्ष्मी तुमच्याकडे प्रसन्न होऊन आकर्षित होते. सोबत काय करायचंय, कष्ट करायचे आहेत, कर्म चांगले ठेवायचे आहेत, नियत चांगली ठेवायची आहे. त्याचप्रमाणे अमावस्येला दान दान करण्याला अत्यंत महत्त्व आहे. तुमच्या येथे एखादा जर अनाथ आश्रम किंवा वृद्ध आश्रम असेल तर तिथे जाऊन तुम्ही अगदी शंभर एकशे एक रुपये जरी देऊन आलात तरी सुद्धा तुम्हाला भरपूर पुण्य लागेल. किंवा एक चार डझन केळी घ्या, अनाथ आश्रमात बाल आश्रमात देऊन या. कुणी न तसं काही नसेल तर स्वामींच्या मठात जा, केंद्रात जा, केळं फक्त घेऊन जा वाटा, खडीसाखर घेऊन जा वाटा, अन्नदान करा. रस्त्यावरचे जी लोक असतात, म्हणजे जी खरंच रस्त्याच्या कडेला बसलेले असतात, उपाशी असतात, त्यांना कपडे दान करा. तुमचे वापरलेले असतील तर ते स्वच्छ धुवून उन्हात वाळवलेले असावेत. कपडे दान करताना कधीही डायरेक्ट आपल्या अंगावरचा कपडा कुणाला देऊ नये. त्याला महत्त्व खूप आहे की आपला ओरा दुसरीकडे जातो आणि त्याचा ओरा आपल्याकडे येतो. त्यामुळे आजच्या दिवशी दानाला महत्त्व आहे. तुम्ही काही नाही तर किमान गाईला दोन पोळ्या घालून या. जर आसपास गाय असेल तर, कुत्रा असेल तर कुत्र्याला घालून या. या गोष्टींमुळे तुमची उन्नती झाल्याशिवाय राहणार नाही. एखाद्या मोठ्या झाडाखाली पीठ आणि साखर मुंग्यांना घालून या. तलाव असेल, नदी असेल तर माशांना कणकेच्या बारीक बारीक गोळ्या करा, कणकेच्या गोळ्या, आणि जय श्रीराम जय श्रीराम म्हणत माशांना खायला घाला. बघा कसे चमत्कार होतात आयुष्यात ते. अमावस्ये दिवशी लक्ष्मीचे पूजन यथासांग करायला विसरू नका. नवीन झाडू आणून जरी पूजा केली तरीही चालते. अशा प्रकारे आजच्या दिवशी तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. आपल्या मुलांना ओवाळायचे आहे आणि मुलांवरून मुगाची एक मूठ ओवाळून टाकायची आहे. आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.
ज्यांच्या ज्यांच्या ऑर्डर अजूनही पोच झालेल्या नाहीत त्यांनी कृपया मेसेजला व्हॉट्सअपला हाय करत राहा. हाय करून वरती तुमचे मेसेज येतील. दहा ते बारा हजार मेसेज असल्यामुळे प्रत्येकाचा मेसेज माझ्यापर्यंत पोचायला उशीर होतो आणि लिहायला उशीर होतो. मी एकटीच काम करते, त्यामुळे तुमच्या वस्तू कुठेही जाणार नाहीत, तुमचे पैसे कुठेही जाणार नाहीत. फक्त तुम्हाला थोडासा थांबण्याचा अवधी आहे आणि जोपर्यंत मी बघत नाही तोपर्यंत हाय करत राहा. कॉल करू नका कुणीही, माझा कॉलमध्ये वेळ जातो आणि मग माझं काम उरकत नाही. आत्ताशी आता आठ वाजलेत, मी आत्ता कामाला बसते ते रात्री डायरेक्ट स्वयंपाकाला उठते, त्यामुळं मी जेवढा वेळ देता येईल तेवढा कामाला वेळ देते, तर तुमची पण साथ हवी आहे. सुनेत्राज लाईफस्टाईल या चॅनेलवर चॅनेलवर लखनवी कुर्त्यांचा काल व्हिडिओ केलेला आहे. खूप सुंदर लखनवी कुर्त्या आहेत, ज्यांना हवा आहे त्यांनी अवश्य जाऊन बघा. आता आत्ताच्या व्हिडिओमध्ये माहिती जी दिली त्या त्याप्रमाणे आजच्या दिवशी उपाय नक्की करा. अमावस्येचे उपाय वाया जात नाहीत. तुमची जी वाहनं असतील ती धुवा, वाहनं किंवा सायकल जे असेल ती धुवा. जेवढी आज स्वच्छता करता येईल, घरातली रद्दी बाहेर काढता येईल, घरातले नको असलेले कपडे, फुटकी भांडी, जेवढं काही ग भंगलेले देव, जे काही बदलायचं असेल ते बदला. ज्यांना ज्यांना पारद शिवलिंग श्रावण महिन्यात आपल्या घरी हवा आहे, पारद स्फटिक पितळेचे तिन्ही प्रकार आपल्याकडे आहेत, त्यांनी लगेचच व्हॉट्सअपला मेसेज करा. पारद शिवलिंग नव्वद ग्रॅमचा आपल्याकडे उपलब्ध आहे. तुमच्यापर्यंत पूर्ण श्रावणातल्या एका सोमवारपर्यंत तरी ते पोहोचवणार मी, ही खात्री तुम्हाला देते. पारद शिवलिंगाची ऑर्डर पेंडिंग ठेवणार नाही. जसे जसे माझ्याकडे येत राहतील तसे तसे मी तुमच्याकडे ते पाठवणार. आणि पारद शिवलिंग हे सगळ्यात उत्तम शिवलिंग मानले जाते. ते घरी आल्यावर काय करायचं हेही मी तुम्हाला सांगणार आहे. कसा म्हणजे मी तुम्हाला स्वतः ते सिद्ध तर करून देणार आहे, पण तुम्ही त्याची सेवा कशी करायची ह्याच्यावर पण एक व्हिडिओ नक्कीच बनवणार आहे. तर चला भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.